नमस्कार. तारक मेहता का उल्टा चष्मा या सुप्रसिद्ध मालिकेतील अभिनेते शैलेश लोढा यांच्यावर एक दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या जवळच्या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर माहिती. शैलेश लोढा यांच्या वडिलांचे दुःखद निधन झाल्यामुळे त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शैलेश लोढा यांचे वडील श्याम सिंग यांचे दुःखद निधन झाले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांची प्रकृती स्थिर नव्हती. वडिलांच्या निधनामुळे शैलेश लोढा यांना मोठा धक्का बसला आहे. शैलेश लोढा यांनी आपल्या वडिलांसोबतचा एक फोटो शेअर करत म्हटलं आहे की, आज मी जे काही आहे ते फक्त तुमची सावली आहे. आज सकाळी सूर्याने जग प्रकाशित केलं, पण आमच्या आयुष्यात पूर्णपणे काळोख आला आहे. वडिलांनी देह सोडला आहे. अश्रूंची भाषा असती तर काहीतरी लिहिलं असतं. पुन्हा एकदा बोला ना बबलू, असं म्हणत शैलेश लोढा यांनी आपल्या वडिलांच्या निधनानंतर शोक व्यक्त केला आहे.